नमस्कार मंडळी, Manisha's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण रवा ड्रायफ्रूट्स मोदक बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका पॅनमध्ये एक चमचा तूप घेऊया. त्यात नऊ ते दहा काजू आणि नऊ ते दहा बदाम छान लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. यातच आपण एक चमचा पिस्ता घालूयात. यातच आपण एक चमचा पिस्ता घालूयात. तोही छान भाजून घेऊयात. इथे आपले ड्रायफ्रूट्स भाजून झाले आहेत, आपण काढून घेऊयात. याच पॅनमध्ये आपल्याला एक चमचा तूप घालायचे आहे. आता आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी एक वाटी आपण रवा घेणार आहोत. तुम्ही रवा कुठलाही वापरू शकता, जाड बारीक दोन्हीही चालेल. आपल्याला रवा छान लालसर भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. यातच आपल्याला अर्धी वाटी पिठी साखर घ्यायची आहे. पिठी साखर छान आपण मिक्स करून घेऊयात.
गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. छान मिक्स झाले की आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आणि एक प्लेट झाकून ठेवणार आहोत. आपल्याला पाच मिनिटं असेच झाकून ठेवायचे आहे. त्यानंतर आपण ड्रायफ्रूट्स बारीक करून घेऊयात. इथे मी चॉपरमध्ये बारीक करून घेत आहे. तुम्ही मिक्सरचाही वापर करू शकता. आपल्याला ह्याप्रमाणे बारीक करून घ्यायचे आहे. आता आपल्याला रवा बारीक करून घ्यायचा आहे, त्यामुळे आपण रवा मिक्सरच्या भांड्यात घेऊयात. यात आपल्याला दोन ते तीन वेलची घ्यायची आहे. आणि तीन चमचे मिल्क पावडर घेऊयात. दोन चमचे साजूक तूप घेऊयात. आणि हे मिश्रण छान बारीक करून घेऊयात. इथे मिश्रण मी छान बारीक करून घेतले आहे. यात आपण बारीक केलेले ड्रायफ्रूट्स घालूयात. यातच दोन चमचे मनुके घालूयात. जर आपल्याला हे मिश्रण ड्राय वाटत असेल तर तुम्ही आणखी एक चमचा तूप घेऊ शकता. आणि छान मिश्रण मिक्स करून घेऊयात. इथे आपले मिश्रण रेडी झाले आहे. आता आपण मोदक साच्याचा वापर करून छान मोदक बनवून घेऊयात. मोदकच्या साचेला आपण आधी तूप लावून घेऊया आणि त्यात छान सारण भरून घेऊयात.
सारण छान दाबून भरायचे आहे, त्यामुळे मोदकाला छान आकार येईल आणि आपला मोदक छान दिसेल. इथे आपला मोदक रेडी झालेला आहे. असेच सारे मोदक आपण बनवून घेऊयात. आपले मोदक इथे रेडी झाले आहेत. आणि एक मोदक तुम्हाला तोडूनही दाखवते. छान सॉफ्ट झाले, मऊ आणि लुसलुशीत.